नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी सहा वाजेपासून बिबडे थापायला सुरुवात झाली बरं का. हे पिवळे पिवळे बिबडे कशाचे आहेत माहिती आहे का? हे आहेत मक्याचे बिबडे. मक्याच्या बिबड्यांचा कलर थोडासा पिवळसर येतो. मक्याचे पापडसुद्धा पिवळसर असतात. मक्याच्या पापडांचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खालचे जे त्रिकोणी छोटेसे पांढरे बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे त्याचा पूर्ण व्हिडिओ येईल. पांढरं शुभ्र धोतर खाटवर अंथरतात. खाटवर यासाठी अंथरतात की वरून आणि खालून दोन्ही बाजूंनी हवा लागते आणि बिबडे छान सुकतात. बिबड्यांचा घाटा खायला खूप छान लागतो आणि लहान मुलं, मोठे माणसं किंवा मग बायकासुद्धा हा घाटा नक्की खातात. यावर थोडंसं तेल, साखर आणि तीळसुद्धा घेतात. नुसतं तेल घेऊनसुद्धा खातात. हा बिबड्यांचा घाटा तुम्हाला घरीसुद्धा करता येईल. यासाठी टाईप करा डॉक्टर Kirti Lokhande झटपट बिबड्यांचा घाटा. पोळपाटाला पाणी लावून त्यावर ओले जाड कापड ठेवतात, त्यालासुद्धा पाणी लावतात आणि गरम गरम घाटा पाण्यात हात घालून घालून थापतात. हा घाटा खूप गरम असतो, त्यामुळे हात पाण्यात घालून हा घाटा थापावा लागतो आणि त्यानंतर हा धोतरावर वाळत घालतात. लहान लहान मुलींनासुद्धा खूपच उत्साह असतो. अगदी एका लाईनमध्ये बिबडे वाळत घातलेले असतात आणि हे टाकताना एकमेकावर पडू द्यायचे नाहीत, यासाठी जरा स्किलची आवश्यकता असते. बिबडे करण्यासाठी एकटी बाई करू शकत नाही, यासाठी चार पाच बायकांचा ग्रुप नक्कीच लागतो आणि अडज्या पडज्या करतात. म्हणजे आज एका बाईचे बिबडे, त्यानंतर दुसऱ्या बाईचे बिबडे, असे सर्वांचे बिबडे तयार करतात. एका वेळी कमीत कमी दहा शेर घाटा तरी शिजवला जातो. बिबड्यांची पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी यूट्यूबवर टाईप करा डॉक्टर Kirti Lokhande बिबडे रेसिपी, म्हणजे बिबड्यांची पूर्ण रेसिपी तुम्हाला दिसेल. धोतर नसेल तर साडीवर सुद्धा हे बिबडे वाळत घातले जातात. साडीवर वाळत घातलेले बिबडे अगदी सरसर निघून येतात. अगदी असे एकाच साच्यातून बनवल्यासारखे खूप छान असे गोल गोल बिबडे दिसतात हे. दुपारी हे बिबडे सुकल्यानंतर उलट धोतर केलं जातं आणि उलट बाजूनी सुकल्यानंतर मग यावर पाणी शिंपडलं जातं. हे पाणी उलट बाजूनी शिंपडतात आणि हे धोतर पूर्ण ओलं झाल्यानंतर मग बिबडे काढतात. साडीची किंवा धोतराची मागची बाजू ताणली म्हणजे हे बिबडे आपोआप निघतात. हळूवार हाताने हे बिबडे काढावे लागतात, नाहीतर हे तुटण्याची शक्यता असते. याची नंतर गड्डी तयार करतात आणि ओल्या धोतरामध्ये थोडा वेळ दाबून ठेवतात. नंतर हे बिबडे खाटवर सुकत घालतात आणि पूर्ण सुकल्यानंतर याच्या गड्ड्या बांधतात. छान हे असे सरळ सरळ राहतात आणि वाकडे तिकडे होत नाहीत. याच्या दहा दहाच्या गड्ड्या बांधलेल्या असतात. ज्वारीचे बिबडे, लाल ज्वारीचे बिबडे, हे काळे आहेत चिकणीचे बिबडे, हे गव्हाच्या चिकाचे पापड आणि ज्वारीचे पापड. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.